आदरणीय व्यासपीठ, या व्यासपीठावर विराजमान आमच्या नागोठण्याच्या सरपंच महाडिक मॅडम, वरवटण्याच्या सरपंच म्हात्रे मॅडम, त्यांचे पती आमचे मित्र म्हात्रे साहेब, त्याचबरोबर नागोठण्यातलं प्रसिद्ध असं आदरणीय व्यक्तिमत्व संतोजी गायकवाड साहेब, नागोठणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दिनेशजी घाग व सर्वांचे सुप्रसिद्ध असे सूत्रसंचालक ओवाळ साहेब, कोरोना काळामध्ये ज्यांनी नागोठण्यावासियांनाच नव्हे तर विभागातील जनतेला ज्यांनी चांगली मदत केली आणि सहकार्य केलं आणि स्वतःच्या जीवाची ज्यांनी पर्वा देखील नाही केली असे आमचे तांबोळी साहेब या ठिकाणी आवर्जून आहेत. त्याचबरोबर माझे सहकारी मित्र महेंद्रजी माने साहेब. आणि विद्यार्थीच नव्हे सर, सर्वसामान्य जनतेला पण याची माहिती नाही आहे. आज एखाद्या वेळेला एखाद्या व्यक्तीवरती कुठला प्रसंग आला तो पोलीस स्टेशनला जातो, तहसीलला जातो, कलेक्टर ऑफिसला जातो, पण त्याला कळतच नाही आहे की हा आपला अधिकार आहे. घाबरतात माणसं, कलेक्टर समोर प्रश्न विचारताना घाबरतात, आम्ही पाहतो वतरतात. आपण ते कलेक्टर म्हणजे काय वेगळे कोण आहेत का? कलेक्टरांची निर्मिती कोणासाठी झालेली आहे? जिल्ह्याच्या विकासासाठी. प्रत्येक व्यक्तीचा जेव्हा विकास होईल तो जिल्ह्याचा विकास असतो, पण ते लोकांना कळतच नाही. मग यासाठी हे नॉलेज फार महत्त्वाचं आहे. I T आयमध्ये आपण शिकताना कौशल्य विकासच्या मार्फत आपण शिकतो, ते हेड खाली आपण शिकतो. बरेचसे आपले इथे हेड आहेत, प्लंबर आहे, एम एम सी पी आहे, वेल्डर आहे. पण हे झाले तुमच्या रोजगाराची साधनं. पण तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये धीटपणा कधी येईल, केव्हा येईल? जेव्हा तुम्ही लोकशाही काय कशी चालते याचा अभ्यास केल्यानंतरचे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या गोष्टी भारतीय संविधानाने आपल्याला दिलेल्या आहेत. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला. मुलाबाळांचा, संसाराचा अजिबात त्यांनी विचार केला नाही या जनतेसाठी. पण ही सर्व गोष्ट या तुम्हा लोकांना कळली पाहिजे. ज्या वेळेस आपण या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करू तेव्हाच आपल्याला कळेल. स्वराज्य ही ब्रिटिशांची संसदेची फुकटची भेट नसेल तर ते भारत सरकारच्या संपूर्ण आत्मा असेल, अशी घोषणा त्यावेळेस झाली होती. हे देश स्वतंत्र होण्यासाठी किती जणांनी आपले प्राण दिले फार महत्वाचं आहे. पण देश स्वतंत्र झाल्यानंतर देश कसा चालवायला पाहिजे आणि प्रत्येक घटकातील लोकांना कसा न्याय मिळाला पाहिजे याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आपण लोकांचे, मान्यवरांचे विचार ऐकतो, पण ते विचार तुम्ही तुमच्या कृतीमध्ये उतरवा. आपण संविधान वाचतो, आम्ही भारतीय लोक, पण ते तेवढं संविधान नाही आहे. प्रत्येक त्यात कलमा आहेत, उपकलमा आहेत. प्रत्येक घटकाचा बारकाईने जर आपण विचार केला तर प्रत्येक कलम काही ना काहीतरी आपल्याला सांगताय.
आज तुम्ही शिक्षण घेताय, तुम्ही कुठल्याही समाजाचे असाल, तुम्हाला आरक्षण मिळत आहे, आरक्षण घेऊन तुम्ही शिक्षण घेताय. प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी राखीव कोटा आहे, तो कुणी दिला याचा कधी विद्यार्थ्यांनी अभ्यास केलाय का? आज आपण इथे बसलेला आहात, आमचा महिला वर्ग या महिला विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत पुढे, हा अधिकार कुणी दिला? पूर्वीची परिस्थिती काय होती, संविधानाने आपल्याला काय दिलं, याचा अभ्यास आपण स्वतः करायला पाहिजे. आम्ही मान्यवर पोटतिडकीने तुम्हाला सांगतो, त्यामागचं कारण असतं की आम्ही त्यात घुसलेलो आहोत, त्याचा अभ्यास केलेला आहे. आज पत्रकार मंडळी या ठिकाणी आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्यांना अधिकार कोणी दिला? या देशामध्ये जरी कोणाचंही राज्य असलं, शासनकर्ते कोणी असले तरी पत्रकार त्याच्यावरती बोलू शकतात, लिहू शकतात, टिप्पणी करू शकतात. हा अधिकार त्यांना कोणी दिला? तर लोकशाहीने दिलेला आहे. लक्षात घ्या. या भरपूर बारीक बारीक गोष्टी आहेत. आताचा वेळ माझ्यासाठी अपुरा आहे, आता माझ्याकडे भरपूर आहे बोलण्यासारखं, पण मी जास्त बोलत नाही, प्रत्येकाला कार्यक्रमांना जायचं आहे, त्यामुळे मी आणलेला स्पीच ह्याच्यावरचं घेतलंच नाही, मी वाचलेलं स्पीच तुम्हाला सांगितलं. पण निश्चित जाता जाता एक सांगतो आणि सर्व स्टाफचे मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी देतो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःचा कौशल्य विकास करण्याबरोबर तुमचा बुद्धीचा देखील विकास करा. लक्षात घ्या, When you sharp mind read any some book that you develop and they after develop your spiritual condition. हे लक्षात घ्या. बाबासाहेब रात्रभर अभ्यास करायचे, स्वतःसाठी नाही केला त्यांनी. तुम्ही आता शिकताय, कोण वेल्डर बनते, प्लंबर बनते, स्वतःसाठी बनताय, स्वतःसाठी करताय, राज्यासाठी देशासाठी काय करताय याचा आपण अभ्यास करा. बाबासाहेब शिकले, लढले, झगडले, कोणासाठी झगडले? आपल्यासाठी झगडले. त्यांना काही बंगले माडी बांधायची नव्हती. जाती अस्पृश्यता नष्ट त्यांनी केली. काय त्यावेळेस संकट त्यांना आले, काय परिस्थिती होती. महात्मा फुले, ज्योतिबा फुले, जरा अभ्यास करा तुम्ही देखील तो, लक्षात घ्या. आणि स्वतःचा व्यावसायिक विकास करता करता बुद्धीचा विकास करा. आणि आपण या राज्याची संपत्ती आहोत, या देशाची संपत्ती आहोत, या देशाचे तुम्ही नागरिक आहात. आपल्याकडून देशाला काय देण्यात येत आहे, काय दिलं पाहिजे याचा आपण आपण अभ्यास करायला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, जास्त बोलत नाही, जास्त वेळ घेत नाही. पुन्हा आयोजकांचा धन्यवाद देतो आणि आम्हाला या ठिकाणी आवर्जून बोलवलं पाटील सर आणि तुमचा पूर्ण स्टाफ. खरं तर मुंबईचा कार्यक्रम होता, मुंबईच्या आयटीआयत जायचं होतं, पण पाटील सरांचं आमंत्रणाला आवर्जून यायला पाहिजे म्हणून आम्ही आज तिकडे आलो. पूर्ण स्टाफचा पुन्हा धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम आपण आपल्या I T आयमध्ये आयोजित करा, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस येईल आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी स्किल डेव्हलप बरोबरच माइंड डेव्हलप होईल. आणि ह्याचं सर्व श्रेय आज तुमच्या पूर्ण स्टाफला जातं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.